चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. माझा आवाज येतोय? चला एक कमेंट करा, आवाज येतोय का? महत्वाची अपडेट आहे. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणी संदर्भात अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, चला आवाज येतोय कमेंट करा पटकन, सगळ्यांनी कमेंट करा, महत्वाची कमेंट आहे. आवाज येतोय का? पटकन करा, संपूर्ण डिटेल माहिती आपण घेऊया. ओके ठीक आहे. चला तुमचा सहावा हप्ता असेल, सहावा टप्पा असेल, त्याच्या संदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे, जी की कालच आलेली आहे. परंतु मुख्यमंत्री साहेबांनी राजीनामा दिल्यामुळे थोडासा लेट झाला, हरकत नाहीये, पण पैसे येतील तुम्हाला, काळजी करू नका. कुठलाही मुख्यमंत्री ठरू द्या, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील किंवा सध्याचे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, कोणी असू द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही, पैसे तुम्हाला जमा होतील. फक्त सरकार स्थापन होणं गरजेचं आहे, तिथं शपथविधी होणं गरजेचं आहे. तो झाला की तुमची प्रोसेस कंप्लीट होणार आहे. जो कालावधी अठ्ठेचाळीस तास होता त्याच्यात थोडा वेळ लागेल, हरकत नाहीये, पण पैसे येतील तुम्हाला. हो, नव्याने फॉर्म भरायची कोणाला आवश्यकता अजिबात नाहीये. ऑलरेडी जे फॉर्म भरले त्यांनाच पैसे येणार आहेत. कुठलंही नवीन बँक अकाउंट काढायची आवश्यकता नाही. ज्या बँकेत पैसे आले होते त्याच बँकेत पुन्हा पैसे येणार आहेत. फक्त काही महिला आहेत त्यांना पैसे येणार नाहीत, तर ते तुम्हाला मी दोन व्हिडिओ घेतले, त्याच्यात सांगितले फक्त तुम्हाला संजय गांधी योजना तिथं तुमचं स्वतःचं यस आलं असेल तर पैसे मिळणार नाहीत. हा बघा, पैसे कोणाला मिळणार नाहीत सरळ सरळ सांगतो, ज्यांना संजय गांधीमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना पैसे मिळतात. तिकडं श्रावणबाळ योजना आहे किंवा अजून केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या अशा योजना आहेत ज्या योजनेमध्ये तुम्हाला पंधराशे रुपये भेटतात. बघा, पंधराशे रुपयापेक्षा कमी भेटत असतील चौदाशे रुपये तरीही तुम्हाला लाडक्या बहिणीचे भेटतील, परंतु पंधराशे रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर पैसे मिळत असतील तरच पैसे भेटणार नाही. बाकीच्या ज्या महिला आहेत, साधारणतः दोन कोटी चौतीस लाख प्लस महिला आहेत ज्यांना पैसे जमा होतील आणि पैसे जमा व्हायला सुरुवात झाली का तर सांगतो तुम्हाला, पैसे कोणाला यदा कदाचित आले असतील तर त्याचा स्क्रीनशॉट नक्की आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी शेअर करा. आणि आता सगळ्यांना बघा, हो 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 सगळ्यांना आवाज येतोय फर्स्ट, ओके महेश दादा आहेत, welcome. पैसे अजून तुम्हाला सोमवारी सुद्धा म्हटले होते, पण पैसे सोमवारी नाही आले, मंगळवारी सुद्धा नाही आले. आता <clears throat> त्या ठिकाणी तुम्हाला तीस तारखेपर्यंत कधीही पैसे येतील सांगितलं, परंतु कधी सांगितलेलं आहे, ज्यावेळेस हे जे सरकार आहे, सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांचा शपथविधी झाल्यानंतर फोर्टी एट तासात, अठ्ठेचाळीस तासात. आणि त्यांनी सुद्धा सांगितलंय, मी म्हणून नाही सांगत, तर त्यांचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर सांगितलंय की डिसेंबरचे महिने पैसे जे ते आम्ही नोव्हेंबरमध्येच देणार आहोत. आज सुद्धा आदित्य तटकरेंनी सुद्धा स्पष्ट केलंय की नोव्हेंबरमध्ये मिळतील. आणि जर यांचा शपथविधी एक डिसेंबरला झाला किंवा सरकारच एक डिसेंबरला स्थापन झाला तर मग तीस तारखेला सुद्धा पैसे मिळणार नाहीत.
एवढंच तुम्हाला गॅरंटी आहे की पैसे मिळतील. फक्त एवढंच आहे की जे तीस तारखेला किंवा आज मिळणार होते किंवा सोमवारी मिळणार होते त्याला एक चार पाच दिवस अजून वेट किंवा जे त्याला वेळ लागू शकतो असं स्पष्ट सांगतोय. त्याच्यामुळे मग अनेक जणांनी कॉल केलेत आज, अनेक जणांनी व्हॉट्सअपला मेसेज केलेला आहे की पैसे अजून आले नाहीत. बघा पैसे येणार आहेत, यात काही शंका अजिबात नाहीये, येणार आहेत, एकवीसशे रुपये येणार आहेत. जसे आतापर्यंत त्यांनी तुम्हाला जुलै महिन्यापासून ते नोव्हेंबरच्या महिन्यापर्यंत एकूण पाच महिन्याचे प्रति दीडशे रुपये पंधराशे रुपयानुसार सात हजार पाचशे जमा केले. तसेच आता डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये तुम्हाला याच महिन्याच्या तीस तारखेला येतील. जर यदा कदाचित काही कारणामुळे नसतील आले, हरकत नाहीये, एक चार पाच दिवस अजून वाट बघा, पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील, पण नक्की येणार आहेत. हा चलो, कोल्हापूर जिल्हा सगळ्या जिल्ह्याच घेतो, सगळ्या जिल्ह्यांना पैसे मिळणार आहेत. असं नाही की फक्त कोल्हापूर जिल्हा आहे त्या कोल्हापूर जिल्ह्यालाच पैसे मिळणार आहेत, बाकीच्या जिल्ह्यात पैसे मिळणार नाही, असं अजिबात होणार नाही सगळ्या महिला. आणि बघा हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी दिले तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी लिंक, त्या लिंकला क्लिक करून सुद्धा तुम्ही जर वेबसाईटवरून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमचं पात्र यादीत नाव आहे का नाही ते फक्त संजय गांधी योजना तिथं नोंद असेल तर समजायचं तुम्हाला आतापर्यंत सरकारने जे काही पैसे पाठवले तीन हजार, पंधराशे, चार हजार पाचशे, सात हजार पाचशे, तर इथून पुढे सुद्धा ते कंटिन्यू चालू राहणार आहेत, त्यामध्ये अजिबात बंद होणार नाही. पैसे येणार आहेत, पैसे येणार नाही असं नाही, सगळ्या महिलांना जमा होणार आहेत, सगळ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या. चला, अरुण अरुण भाटिया आहे जे म्हणतात मला आले नाहीये. दादांनो तुम्हाला जर यदा कदाचित कुठल्या महिलांच्या खात्यात जमा झाले असतील, बघा याच्यामध्ये दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत. सरकारने पहिल्या टप्प्यात जे जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार जमा केले ना, तर त्यावेळेस साधारणतः एक पंचवीस ते सव्वीस लाख महिलांना जमा केले होते. म्हणजे विचार करा, तेवढे पैसे द्यायला यांनी तीन चार दिवस घेतले, तर मग तुमचे दोन कोटी चौतीस लाख पैसे महिलांना देण्यासाठी साधारणतः एक पाच ते सहा दिवसाचा कालावधी घेतील. प्रत्येक दिवसाला पैसे येतील, पण त्यात टप्पे ठरवून देतील, ते काय अजून कन्फर्म नाहीये किती टप्पे देतील, परंतु पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. भक्ती के साथ आहे एकवीसशे रुपये म्हणजे दिवाळीचं बोनस आहे का त्यामध्ये? बघा एकवीसशे रुपये मध्ये काय आहे, तुमचं दिवाळीचं बोनस नाहीये. एकवीसशे मध्ये जसं तुम्हाला पंधराशे रुपये महिना आहे ना, तसं तुम्हाला एकवीसशे रुपये महिना मिळणार आहे. तो फक्त डिसेंबर महिन्यापासून सुरुवात आहे. बघा काही महिलांना अगोदरचे म्हणजे ऑक्टोबरचे नसतील मिळाले, नोव्हेंबरचे नसतील मिळाले, तर ते तुम्हाला पंधराशे रुपयानुसारच मिळणार आहेत. पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसारच मिळणार आहे ते तीन हजार रुपये. आणि डिसेंबरचा राहिलेला जो सगळ्यांचाच राहिला आहे तो डिसेंबरचा, ते एकवीसशे रुपये हे असे तुमच्या खात्यात जमा होतील आणि एक रकमी जमा होणार. आता यांना काही जणांना <laughs> वाटेल की नाही होणार, ठीक आहे जे काय असेल ते, पण ज्यावेळेस तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होतील त्यावेळेस मग तुम्हाला खात्री पडेल, नाही नाही खरंच आले यार पैसे आपल्या खात्यात. तसं या अगोदर सुद्धा अनेक महिलांना झालेले आहे की पैसे चेक करताय आलेच नाही आलेच नाही, आणि अचानक त्यांना कळतं की मेसेज आलाच नव्हता, मी बँकेत गेल्यानंतर मला कळालं की पैसे आलेले. असं सुद्धा अनेक महिलांच्या होऊ शकतं. त्यामुळे या व्हिडिओला सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. माझ्या आईचं वय सहासष्ट झालंय, पुढची योजना चालू राहील का सर? नाही बघा, मी तुम्हाला <clears throat> दुपारी सुद्धा एक व्हिडिओ घेतलाय, त्यात सांगितलं की अशा ज्या महिला आहेत ज्यांचं वय वर्ष पासष्ट वर्ष होतं आणि तीन महिने, दोन महिने, चार महिने त्यांना बाकी होते सहासष्ट पूर्ण व्हायला, त्या महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. या योजनेचा वय वर्ष किती दिले यांनी? एकवीस वर्ष पूर्ण असावं आणि पासष्ट वर्ष पूर्ण. मग ज्यांचं सहासष्ट वर्ष पूर्ण झालंय ऑलरेडी, तर त्यांना आता आतापर्यंत मिळाले असतील, पण इथून पुढचे पैसे नाही मिळणार. हा, सहासष्ट वर्ष झालं असेल तर पैसे मिळणार नाहीत बरं का. हा, त्यासाठीच मी मुद्दाम दुपारी एक व्हिडिओ घेतलाय, त्यात अनेक शंका आहेत, त्या निरसन तिथं केलेलं आहे. महेश दादा नाही राहणार ना, त्यांचे पैसे आईचे आता इथून पुढं सहासष्ट वर्ष पूर्ण झालं असेल तर नाही मिळणार. मग त्या संदर्भात त्या याद्या त्यांनी दिल्यात, संजय गांधी सुद्धा दिलेत आणि काही दिले, जिथं नो असेल समजायचं तर तुम्हाला पैसे येत राहणार आहेत. आणि त्याचा सुद्धा टेक्निकल विभागाला त्यांनी सूचना दिल्यात, तो टेक्निकल विभाग सुद्धा तुम्हाला स्पष्ट फोन येईल त्यांच्याकडून की तुम्ही या योजनेसाठी पात्र आता नाहीयेत, कारण तुमचं वय वर्ष सहासष्ट वर्ष. आता टेक्निकल विभागाला सगळ्या सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला घर बसल्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. चला, तेजल भुते आहेत नागपूर, सर दिवाळीचा बोनस तो नाही मिळाला. बघा या संदर्भामध्ये आता तेच आधी तटकरे असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ते ज्यावेळेस आता जाहीर करतील पैसे आल्यानंतर तुमच्या खात्यात, त्यावेळेस सगळ्यांना कळून जाईल की त्यामध्ये एकवीसशे रुपये प्लस दिवाळीचं बोनस सुद्धा जमा केलंय का, पाच हजार पाचशे असेल, दोन हजार पाचशे असेल, जे काय असेल ते ते पण जमा केले का, तर शक्यता आहे देण्याचे चान्सेस आहेत, पण अजून ते डिक्लेअर झालं नाहीये. जसे तुम्हाला एकवीसशे सोबत येतील तसं ते पैसे सुद्धा मिळतील. सर धुळे जिल्ह्यात पैसे कधी येणार आहेत? आम्ही बाया सगळ्या आतुरतेने वाट बघतोय सर. नक्की नक्की. कल्याणी पाटील ताई आतुरतेने सगळेच वाट बघताय, कारण सात हजार पाचशे दिले ते खर्चून झाले सर्वांचे. आता आता नवीन पैसे येण्याची वाट बघताय, तर सगळ्यांना येणार आहे. फक्त आल्यानंतर तुम्हाला तेवढा स्क्रीनशॉट आपल्या नंबरला शेअर करा, सगळ्यांना मिळणार आहे. फक्त एवढंच आहे, काही महिलांना उद्या मिळतील, काही महिलांना परवा मिळतील, तर असं चार पाच दिवसामध्ये सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होतील. तालुका साक्री आहे, येथील महिलांना कल्याणी मनोज पाटील येऊन जाईल दादा, काही काळजी करू नका ताई, येऊन जातील. हा, सिंधुदुर्गचे पैसे सगळ्या बघा महाराष्ट्रातील संपूर्ण छत्तीस जिल्ह्याचे पैसे जमा होणार आहे. हा, एकवीस ते पासष्ट आहे, अगदी बरोबर नेहाताई, एकवीस ते पासष्ट आहे, एकवीस पूर्ण असावं आणि पासष्ट पूर्ण, परंतु सहासष्ट वर्ष पूर्ण झालं असेल तर मिळणार नाही. पासष्ट वर्षे आणि अकरा महिने असेल तरी एक महिन्याचे मिळतील आणि मग सहासष्ट पूर्ण झाल्या मग बंद होतील बघा. असं सुद्धा. पुण्याचे पैसे कधी येणार आहेत? पुण्याचे सुद्धा येणार आहे बघा, घेतोय आता इथं.
पहा, तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत हे तीस तारीख आचारसंहिता संपली, केंद्रीय निवडणूक आयोगाचं लेटर पण आलंय, त्यांनी डिक्लेअर सुद्धा केलंय की महाराष्ट्र राज्यातली आचारसंहिता ही संपलेली, आता काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्हाला पैसे यायला अजिबात प्रॉब्लेम नाहीये. तारीख तुमची ठरली तीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील, परंतु या दिवशी तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत हे एकवीसशे रुपये येण्या अगोदर तुम्हाला तुमचं तुम्ही जर वेबसाईटवर फॉर्म भरला असेल, वेबसाईटवर म्हणता फॉर्म भरला असेल तर तुमची यादी चेक करा. त्या यादीत तुमचं अपात्र यादीत नाव असेल. अपात्र यादीत म्हणजे नाव म्हणजे काय रे बाबांनो, तर संजय गांधी जी योजना आहे किंवा इतर योजना आहेत त्या योजनेच्या खाली संजय गांधी लिहितो इथे बघा, असं तुम्हाला यस आला असेल, यस, ठीक आहे, इथे लिहितो पुन्हा यस, तर समजायचं तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाहीत. आणि तिथं जर नो असेल तर समजायचं जे काय पैसे तुमच्या खात्यामध्ये येत राहतील, यात काही प्रॉब्लेम नाही. आणि बँकेच्या संदर्भात अनेक जण आहेत की आठ बँक आहेत, दहा बँक आहेत, अजिबात नाही. ज्या बँकेत तुमचे पैसे अगोदर आले होते त्याच बँकेत पुन्हा सुद्धा राहिलेले जे पैसे आहेत ते सुद्धा त्याच बँकेत तुमच्या येणार, त्याच्यामुळे काळजी करायची नाही. एकवीसशे रुपये तुम्हाला तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि शपथविधी सागर आहे ज्यांनी कमेंट केली आहे, सर शपथविधी एक तारखेला तारखेच्या नंतर आहे तर मग पैसे किती? बघा, ज्या दिवशी शपथविधी होईल त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस तासात पैसे येतील. शपथविधी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये, तेच म्हटलं मी तुम्हाला, पैसे तुम्हाला जे सोमवारी मंगळवारी किंवा उद्या यायचे होते त्याला अजून वेळ लागेल, एक साधारणतः चार पाच दिवस तुम्हाला एक्स्ट्रा वाट बघावी लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय पैसे नाही. सरकार स्थापन झाल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार शक्य नाहीये, कारण सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांच्या अधिकारात येतं पूर्ण. आणि मग टेक टेक्निकल विभागाला फक्त तुम्हाला ज्या सूचना दिल्यात हे फक्त फॉर्म चेक करण्यासंदर्भात दिलेले आहे. ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांचे अप्रुव्हल करून द्या. ज्यांना ऑलरेडी या योजनेमध्ये ज्या महिला बसत नाहीयेत त्या महिलांना सुद्धा त्या योजनेमध्ये पात्र करा, बसत नसतील तर त्या अपात्र करा. आणि ज्या योजना महिला आहेत दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिलांना सुद्धा अपात्र करा असं म्हटलेलं आहे. ते काम करतायत फक्त पैशाच्या संदर्भात. सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं की अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या खात्यात राहिलेले सगळे पैसे येतील. चला, दिवाळी बोनस पण नाही मिळालं सर अजून. कल्याणी पाटील जी दिवाळी बोनस सुद्धा त्याच्यासोबतच मिळेल तुम्हाला. हो, दिवाळी होऊन झालेली आहे तर ते सुद्धा पैसे येतील, कारण आता सरकार लाडक्या बहिणीमुळं तरलेलं आहे आणि पुन्हा ते या कामी लागले, त्याच्यामुळे पैसे जे आहेत तुम्हाला सगळ्यांना येऊन जातील. सहावा आणि सातवा हप्ता सुनीताताई गावंडे येईल, तोच येणार आहे, फक्त शपथविधी झाल्याच्या नंतर येणार, शपथविधीच्या अगोदर नाही. त्यांना सूचना दिल्यात परंतु पैसे त्यांना नाही दिलेले, कारण ते सरकार स्थापन झाल्याशिवाय पैसे देणं शक्य नाही. सर फॉर्म परत रिचेकिंग होणार. हो, फॉर्मच्या संदर्भात राहुल दादा पुन्हा रिचेकिंग होणार आहे. आता रिचेकिंग कोणाचे होणार आहेत? ज्या महिला आहेत दोन दोन तीन तीन चार चार योजनाचा लाभ घेत आहेत, राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल, त्यांचे रिचेक होणार आहेत, त्यांना पैसे मिळणार नाही. हो, त्यांना पुढे इथून पुढे पैसे मिळणार नाही. त्यांनी चेक करायचं, स्वतः चेक करायचं आपलं रिचेक. सगळ्या टेक्निकल विभागाला सूचना दिलेल्या आहेत, ते त्यांचं काम करतायत.
सहावा आणि सातवा हप्ता जो आहे तो येणार आहे का? तर हो, सहावा आणि सातवा जो हप्ता तुमचा राहिला तो सुद्धा जमा होणार आहे. त्याच्यासाठी वेळ आहे, अजून एक चार पाच दिवसानंतर पैसे तुमचे येतील. हा, शपथविधी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये. आणि जर एक डिसेंबरला शपथविधी असेल तर साधारणतः तुम्हाला पैसे यायला मग वेळ होईल. मी तसंही सांगितलं तुम्हाला, जर यदा कदाचित तीस नोव्हेंबर पर्यंत पैसे जमा जर झाले नसतील तर ते तुमचे पैसे एक दहा डिसेंबर पर्यंत येतील सगळे. आणि ज्यांनी ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रूव्हल झालाय पण अजूनही एक रुपया आला नाही, त्या सगळ्या महिलांना, ताईंना एक दहा डिसेंबर मध्ये पैसे मिळतील बघा. हा हा अनेक जण आहेत ज्यांनी फॉर्म भरलाय पण पैसे जमा नाही झाले, त्यांना येतील सगळ्यांना येतील. एक रुपया आला नसेल तर तुम्हाला एक रकमी नऊ हजार सहाशे रुपये जमा भेटतील. सात हजार पाचशे रुपये मागचे, एकूण पाच हप पाच हप्त्याचे तुमचे, आणि राहिलेले आताचे एकवीसशे रुपये, असे टोटल नऊ हजार सहाशे तुमच्या खात्यात जमा होतील सगळ्या महिलांच्या. शपथविधी एक डिसेंबरला, एक डिसेंबरला शपथविधी आहे, त्याच्यानंतर हो एक डिसेंबरच्या अगोदर. हा, जे काय असेल ते, काय काळजी करू नका. त्यांचं पण म्हणणं आहे की अठ्ठेचाळीस तासात आम्ही आमचा नेता जो तो निवडू आणि पैसे जे तुम्हाला लाडके बहीण द्यायचे ते मिळतील. हो, आणि अनेकाचं म्हणणं आहे की शिंदे सरकारच पुन्हा मुख्यमंत्री होतील. हरकत नाही, शिंदे सरकार असले तरी वेल डन आहे, हरकत. आणि देवेंद्र फडणवीस झाले तरी ही योजना महायुती सरकारने सुरू ठेवलेली आहे आणि या योजनेच्या जोरावर महायुती सरकार इथे तरलेलं आहे, निवडून आलेलं आहे. त्याच्यामुळे इथून पुढं योजना ही कंटिन्यू चालू राहणार आहे. कंटिन्यू बघा. हो हो, एकवीसशे रुपयेच मिळणार आहे महिलांना. आता ज्यांनी फॉर्म भरलेत एक नोव्हेंबरच्या अगोदर, समजा ऑक्टोबर महिन्यात ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेत आणि त्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत बघा, ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्हल झाले पण पैसे नाही मिळाले. आता अशा ज्या महिला आहेत त्यांना ऑक्टोबर जो महिना आहे या ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये, त्यासोबत नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आणि आता डिसेंबर जो महिना आहे या डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. किती झाले सगळे? एक पाच हजार शंभर रुपये होतात. किती? पाच हजार शंभर रुपये. तर हे पैसे सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत, परंतु ते कधी मिळणार आहेत? या सहाव्या हप्त्यामध्ये. सहाव्या हप्ता जो आहे हा सगळ्यात मोठा हप्ता असणार आहे, सगळ्यात मोठा हप्ता आतापर्यंतचा. कारण दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत, या दोन कोटी चौतीस लाख महिलांना पैसे सरकारला द्यायचे, ती वेगवेगळी रक्कम आहे. ज्यांना एक रुपया नाही मिळाला अशा ज्या महिला आहेत, ज्या महिलांना एक रुपया सुद्धा नाही मिळाला तर त्या महिलांना सुद्धा पैसे द्यायचे. किती? सात हजार पाचशे प्लस मध्ये तिथं हे एकवीसशे रुपये, एवढी मोठी रक्कम आहे. सात हजार पाचशे रुपये सोबत पुन्हा एकवीसशे रुपये.
म्हणजे टोटल नऊ हजार सहाशे रुपये द्यायचे आहे आणि जमा होणार आहे. जसे सात हजार पाचशे जमा झाले तसे हे सुद्धा जमा होणार आहे. घेतोय तुमच्या कमेंट घेतो मी. हा, एक रुपया आला नसेल काळजी करू नका, एकवीसशे येतील. सात हजार पाचशे मिळालेत का? हो. पुढची रक्कम तुम्हाला आता एकवीसशे रुपये मिळणार आहे आणि तीस तारखेमध्ये मिळणार, अठ्ठेचाळीस तासात मिळणार होती पण आता मिळणार नाही, अठ्ठेचाळीस तासात आता मिळणार नाही. एक रुपया आला नाहीये. सारिका राजेंद्र कदम आहेत, वर्तकनगर, विजयनगर, ठाणे. सारिकाताई, तुम्ही फॉर्म जर जुलै किंवा त्या ठिकाणी ऑगस्टमध्ये भरला असेल तर आणि तरच तुम्हाला नऊ हजार सहाशे मिळतील. समजा तुम्ही जर जुलैमध्ये फॉर्म नाही भरला, ऑगस्टमध्ये नाही भरला, ऑक्टोबरमध्ये भरला असेल तर मग तुम्हाला पाच हजार शंभर मिळतील. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल, ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर महिना आणि डिसेंबर महिना असे तीन महिन्याचे मिळून पाच हजार शंभर सरकार स्थापन झाल्यानंतर मिळतील, सध्या नाही. हो, उज्ज्वला गॅस तर लाडकी बहीणचे पैसे नाही भेटले. हा बघा, गॅसच्या संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट आहे. ज्या महिलांना गॅस पैसे मिळाले, समजा काही महिलांना आठशे तीन रुपये मिळाले गॅसच्या संदर्भात, गॅस जे तीन गॅस तुम्हाला मिळाले, काही महिलांना आठशे तीन मिळाले, काही महिलांना फक्त पाचशेच मिळाले, काही महिलांना फक्त, इथं फक्त शब्द प्रयोग महत्वाचा आहे, काही महिलांना फक्त तीनशे मिळाले. बघा पैसे किती येणार होते तुम्हाला, एका गॅसचे आठशे तीस रुपये यायचे होते, तर काही महिलांना आठशेच मिळाले, काहीला पाचशेच मिळाले, काहीला तीनशेच मिळाले आणि काहीला मिळालेच नाहीत. मग यांना सुद्धा पैसे एक डिसेंबरच्या नंतर मिळतील. तर या सुद्धा सांगितलं तुम्हाला की एक डिसेंबरच्या नंतर राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना मिळतील. आचारसंहिता संपलेली, आता आचारसंहिता नाही राहिलेली, त्याच्यामुळे येऊन जातील. हा फॉर्म रिचेक होणार आहेत, पुन्हा नव्याने फॉर्म रिचेक होणार आहे, काळजी करू नका, सगळ्या महिलांचे होणार आहेत. याच्यामध्ये ज्या अटी होत्या सुरुवातीला, ज्या अटी शर्ती महिला बसल्या नव्हत्या आणि त्या महिलांना सुद्धा लाभ मिळाला, तर त्या महिलाच बाद होणार, बाकी दुसऱ्या कुठल्या महिलांना पैसे बंद होणार नाही. तुमचे जसे आतापर्यंत पैसे आले तसे पुन्हा येणार आहे. हा, पैसे कधी येणार आहेत बघा, पैसे तुमचे अठ्ठेचाळीस तासात येणं अपेक्षित होतं, परंतु आता तीस नोव्हेंबरला पैसे तुमचे येणार होते एनी how condition. पण झालंय काय, सरकारच तिथं एक डिसेंबरला शपथविधी घेते, सरकारच काय करतंय एक डिसेंबरला ठरवतंय. मग या एक डिसेंबरला जर सरकार ठरवत असेल तर मग त्याच्यानंतर तुमचे पैसे जमा होतील, लक्षात असू द्या. एक डिसेंबरच्या नंतर साधारणतः एक चार दिवसांनी, म्हणजे एक पाच डिसेंबर ते दहा डिसेंबरच्या मधात सगळ्यात मोठी रक्कम येणार आहे, सगळ्यात मोठी. कारण आतापर्यंत तुम्हाला जेवढे पैसे दिलेत ते सगळे एकच रकमी एकदाच द्यायचे, तर चार ते पाच दिवसात, म्हणजे समजा पाच डिसेंबरला जर पैसे आले तर पाच डिसेंबर पासून ते दहा डिसेंबर पर्यंत सगळ्या महिलांना पैसे मिळतील. पाच टप्प्यात पैसे येणार आहेत हे सगळे.
गीता शिंदे आणि संगीता शिंदे आणि माझ्या दोन बहिणी कुंदा खरीवले आणि रिया शिंदे रायगड मिळणार नाही का? हो मिळणार ना ताई, सगळ्यांना मिळणार, काळजी करू नका. चला, आम्हाला गॅसचे पैसे नाही मिळाले तर गॅसचे सुद्धा येतील. बघा काही महिला आहेत ज्या महिलांना, हा दादा मला चार हजार पाचशे मिळाले धन्यवाद, बाकी कधी येणार आहे? बघा सुजाता ताई नागपूरमधून आहेत, तुम्हाला चार हजार पाचशे मिळाले असतील आणि जर याच्यात तुमचे तीन हजार अजून मिळाले नसतील समजा, म्हणजे चौथा आणि पाचवा हप्ता नसेल मिळाला तो तीन हजार रुपये आणि आताचे नवीन डिसेंबर महिन्यापासून एकवीसशे रुपये, हे असे पाच हजार शंभर रुपये तुम्हाला एक तर शपथविधी एक डिसेंबरला आहे म्हणजे तुम्हाला पाच डिसेंबर पासून ते दहा डिसेंबर या तारखेपर्यंत पैसे येतील. याच्या अगोदर पण येतील, पण मुद्दाम जास्त तारीख याच्यासाठी सांगतोय की पुन्हा मग तुम्ही कॉल करतायत, व्हॉट्सअपचे हे करतायत की तिथं कधी पैसे येणार, आज तारीख झाली पैसे कधी येणार आहेत, तर त्यामुळे एक्स्ट्रा तारीख मुद्दाम सांगितली पाच ते दहा डिसेंबर, याच्या अगोदरच तुम्हाला पैसे जमा होतील सगळ्या महिलांना. आणि लाईक करून द्या सगळ्यांनी. चला पटकन सगळ्यांनी लाईक करून द्या. हो हो लवकर लवकर पटकन सगळ्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांनी पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. मुख्यमंत्री संदर्भात सुद्धा महत्वाचे की कोण मुख्यमंत्री होणार आहे, तर शिंदे सरकारच मुख्यमंत्री राहतील एक नव्याण्णव नव्वद टक्के समजून घ्या आणि दहा टक्के देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, दोघांपैकी दुसरा मुख्यमंत्री होणं नाहीये, झाला तर हरकत नाही, त्यांचाच महायुतीचा कोणी पुन्हा होईल, आपल्याला देणं घेणं आपलं फक्त लाडक्या बहीण योजना महत्वाचं आहे, ते पैसे तुम्हाला मिळले पाहिजे. ठीक आहे, चला अजून काही प्रॉब्लेम आहे का तुमचा, कमेंट करा. ठीक, हा पैसे मिळणार आहेत सगळ्या मिळणार, फक्त तुम्ही ऑनलाईन जर फॉर्म भरला असेल तर चेक करायचं. वेबसाईट दिली मी, वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट लिंक असं दिले नाव, निळ्या रंगाची लिंक त्याला क्लिक करा, तिथे जाऊन तुमचं लॉग इन करा आणि लॉग इन केल्यानंतर केलेल्या अर्जावर जा, केलेल्या अर्जावर गेल्यावर तुम्हाला दिसेल तिथं तुमची संपूर्ण माहिती, आतापर्यंत किती पैसे मिळाले ती सगळी डिटेल माहिती तुम्हाला मिळून जाईल, काळजी करू नका. ठीक, चालतं चालतं, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यात सुद्धा अपडेट बघा, गॅसच्या संदर्भात सुद्धा नव्याने अपडेट येणार आहे. अन्नपूर्णा योजना आहे तुमची, उज्ज्वला योजना आहे आणि आपली लाडकी बहीण योजना. याच्या संदर्भात गॅस जे आहे त्यांचं म्हणणं होतं की महिलांच्या नावावर पाहिजे, तर त्याच्यात सुद्धा नवीन जी आर येणार आहे, नवीन प्रसिद्धीपत्रक येणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका तुम्ही. तो महिलांच्या किंवा पुरुषांच्या नावावर असला तर इथून पुढे फरक पडणार नाही, फक्त तुम्ही थोडे वेट वेट करा, सगळ्या महिलांना होईल, करा, प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम येणार नाही. हो, हा पुढील मुख्यमंत्री कोण होणार आहे त्याच्या संदर्भात सुद्धा चालू आहे, त्यांची चर्चा चालू आहे.
चालेल. भाजप असेल आणि शिंदे सेना असेल या दोघात चालू आहे मुख्यमंत्री कोण होणार आहे, जे काय असेल ते होऊ द्या. हो ठीक ठीक. चला, देवेंद्र फडणवीस शक्यतो मुख्यमंत्री होतील आणि मग तुमचे जे आहेत पैसे ते पैसे जमा होतील तुम्हाला सगळ्या महिला. ठीक आहे, चला पैसे मिळून जातील एकवीसशे रुपये. जर यदा कदाचित तुम्हाला एक या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत नाही आले, समजा शपथविधीनंतर असेल तरी शक्यतो त्यांनी जर पाठवलेच पैसे तर मिळतील, नाही मिळाले तर मग तुम्हाला पाच डिसेंबर पासून ते दहा डिसेंबर पर्यंत पैसे मिळतील राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील त्या सगळ्या महिलांना. ठीक आहे, चला थांबतोय मी. हा, आवडल्यास सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. सहावा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, चला सर्वांना गुड नाईट. सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, महिलांना शेअर करा. अनेक महिला आशा